नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. rashmika mandanna आणि vijay devarakonda हे दोघेही आपल्या शानदार ऑन स्क्रीन केमिस्ट्रीसाठी ओळखले जातात, पण आता त्यांच्या ऑफ स्क्रीन बॉन्डिंगने सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं आहे. नुकतंच rashmikaने तिच्या 19व्या वाढदिवसानिमित्त ओमानमधील एका बीचवरचे काही फोटो शेअर केले. तिथल्या पांढऱ्या वाळूच्या किनाऱ्यापासून ते निळ्या छत्र्यांपर्यंत आणि झाडांच्या रांगांनी तिचे हे फोटो खूपच सुंदर दिसत होते. पण इथेच ट्विस्ट आला. काही तासांनंतर विजयनेही त्याच्या इंस्टाग्रामवर काही बीचवरचे फोटो पोस्ट केले आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्याच्या फोटोंमध्येही तीच पांढऱ्या वाळूची किनार, त्याच निळ्या छत्र्या आणि त्याच पाम ट्रीजची रांग दिसली. मग काय, चाहत्यांचा डिटेक्टिव्ह मोड ऑन झाला आणि त्यांनी लगेचच अंदाज बांधला की हे दोघे एकत्रच ओमानमध्ये होते. सोशल मीडियावर कमेंट्सचा पूर आला. rashmika आणि vijay एकत्र सुट्टी एन्जॉय करतायत का? हा फक्त योगायोग आहे की काहीतरी खरंच शिजतंय? या दोघांनीही याआधी गीता गोविंदम आणि डिअर कॉम्रेड यांसारख्या चित्रपटांमध्ये एकत्र काम केलंय आणि तेव्हापासूनच त्यांच्या डेटिंगच्या चर्चा सुरू आहेत. काही दिवसांपूर्वी त्यांना मुंबईत लंच डेटवरही स्पॉट करण्यात आलं होतं, पण rashmika आणि vijay यांनी कधीच या अफवांवर स्पष्ट उत्तर दिलं नाही. rashmikaने एका मुलाखतीत विजयबद्दल बोलताना म्हटलं होतं, आम्ही एकत्र वाढलो आहोत, माझ्या प्रत्येक निर्णयात त्याचा सल्ला महत्त्वाचा असतो. तर विजयनेही एकदा त्यांच्या नात्याबद्दल हिंट दिली होती, पण नाव घेतलं नाही. आता या इंस्टाग्राम पोस्ट पाहून चाहते पुन्हा उत्साहित झाले आहेत. काहींना वाटतंय की हे दोघे लवकरच आपलं नातं ऑफिशियल करतील, तर काहींना वाटतंय की ही फक्त मैत्री आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये सांगा आणि हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.